ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांचा नैनाला विरोध होत असला तरी देखील नैनाने आपली तोडक कारवाई सुरू ठेवली आहे. 18 डिसेंबर रोजी हरिग्राम जवळील विजयनगर येथील चाळींवर नैनाने हातोडा फिरवला व येथील काही चाळी जमीनदोस्त केल्या. पनवेल तालुक्यातील 23 गावातील नैनाला शेतकरी व ग्रामस्थांचा प्रचंड विरोध आहे. नैना विरोधात प्रचंड मोर्चे, निषेध आंदोलने, सभा घेण्यात आल्या व शेतकऱ्यांनी नैना रद्द करण्याची मागणी केली. तसेच नैनाने येथील तोडक कारवाई थांबवावी यासाठी निवेदने देखील देण्यात आली. मात्र तरी देखील नैनाची कारवाई थांबलेली नाही. सोमवारी 18 डिसेंबर रोजी हरिग्राम जवळील विजयनगर येथील चाळी तोडण्यात आल्या. यापूर्वी देखील अनेक ठिकाणी नैनाने कारवाई केली आहे. नैनाकडून सुरू असलेल्या कारवाईबाबत शेतकरी पुढील भूमिका ठरवण्याच्या तयारीत आहेत. नैना रद्द करावी आणि सुरू असलेली तोडक कारवाई थांबवावी अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.